श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर श्रावण महिन्यात मासिक पाळी येते तर आपण मंदिरात जावे की सावनमध्ये झाडांना पाणी घालावे? सावनमध्ये तीर्थयात्रेला जावे का? भाविकांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्यावर समाज अनेकदा गप्प राहतो आणि चुकीचे बोलतो. मासिक पाळी म्हणजे मासिक पाळी. प्रश्न असा आहे की श्रावण असो, नवरात्र असो आणि कोणताही उपवास असो, त्या काळात महिलांनी पूजा करावी का? आपण मंदिरात जावे का? स्वयंपाक करणे, झाडू मारणे, मेकअप करणे हे सर्व खरोखरच निषिद्ध आहे का? काही दिवसापूर्वी मी वृंदावनमधील बांके बिहारी मंदिराबाहेर उभी होते आणि तिथे एक लहान मुलीला तिच्या आईने सर्वांसमोर मारले, फक्त कारण ती दर्शनासाठी गेली होती. तिची मासिक पाळी सुरू झाली होती. कल्पना करा की स्वतःला समजून घेण्याच्या वयाची असलेली मुलगी सार्वजनिकरित्या अपमानित झाली, फक्त कारण तिचे शरीर एका नैसर्गिक प्रक्रियेतून जात होते. मासिक पाळी पाप आहे का? या काळात मासिक पाळी येणाऱ्यांवर देव नाराज होतो का? नाही, अजिबात नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिढ्यानपिढ्या मुलींच्या मनात रुजलेल्या प्रत्येक मिथ्याला तोडून टाकू. आता सत्य समजून घेण्याची आणि लज्जेऐवजी आदर देण्याची वेळ आली आहे. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. भक्तांनो, आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. स्त्रीची मासिक पाळी ही कमकुवतपणा नसून तिच्या सर्जनशील शक्तीचे प्रतीक आहे. हे चक्र आपल्याला सांगते की स्त्री ही या विश्वाची जननी आहे आणि ज्या शक्तीने हे संपूर्ण जग चालत आहे तिचा अपमान कसा केला जाऊ शकतो? हा कधीही अस्पृश्यतेचा विषय नव्हता आणि असायलाही नको. आज मी तुमच्याशी एक अतिशय नाजूक पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. अनेक ठिकाणी असे मानले जाते की काही शापांमुळे या दिवसात स्त्रिया अपवित्र होतात. वैदिक धर्म असो किंवा इतर कोणतीही परंपरा असो, अनेक नियम बनवले गेले जे आजपर्यंत पाळले जात आहेत. पण आपण कधी विचार केला आहे का की या सगळ्यांमागील खरे कारण काय होते? कोणी कुठे जाते, वेगळे रहा, लोणच्याला हात लावू नका, केस करू नका, पापडाला हात लावू नका, जमिनीवर झोपू नका, काजळ लावू नका, अन्न शिजवू नका. पण हे सर्व नियम कोणी बनवले आणि जर तसे असेल तर हे नवीन नाही. ही विचारसरणी खूप जुनी आहे. महाभारताच्या काळातही जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण झाले होते, त्याआधी युधिष्ठिराने तिला जुगारात हरवले होते. असे म्हटले जाते की त्यावेळी द्रौपदीला मासिक पाळी येत होती, म्हणूनच ती राजवाड्याच्या आत एका वेगळ्या खोलीत होती आणि तिने फक्त एकच कापड परिधान केले होते. यावरून स्पष्ट होते की त्या काळातही महिलांना या काळात वेगळे ठेवले जात असे. पण कारण कदाचित जुन्या काळात आज जे समजले जाते ते नव्हते. जेव्हा आराम आणि सोयींची साधने नव्हती तेव्हा कदाचित या परंपरा महिलांना विश्रांती देऊ लागल्या असाव्यात. पण हळूहळू या गोष्टी नियम बनल्या आणि नंतर त्यांच्यावर बंधनांचा थर लादला जाऊ लागला. आज या गोष्टी समजून घेण्याची गरज आहे. त्या जुना तथाकथित नियमांची चाचणी करून जे योग्य आहे ते स्वीकारण्याची. कारण सत्य हे आहे की भक्तांना जीवन देऊ शकणारी शक्ती कधीही अपवित्र असू शकत नाही. ती स्वतःमध्ये एक तपस्वी आहे, एक देवी आहे आणि तिचा आदर करणे आपले कर्तव्य आहे. या काळात महिलांनी इतरांपासून दूर राहण्यासाठी नियमांचे पालन केले पाहिजे, कारण अशा परिस्थितीत मुली आणि महिलांना अपवित्र मानले जाते. त्यांना कुठेही बाहेर जाण्याची परवानगी नाही. मला माहीत आहे की आजकाल काही शहरांमध्ये आधुनिक कुटुंबे आहेत, त्यांच्यात या गोष्टींना आता काही फरक पडत नाही. कदाचित आता कोणीही यावर विश्वास ठेवत नाही, पण माझ्यावर विश्वास ठेवा मित्रांनो. आजही खेड्यांमध्ये आपल्या 80% समाजात जो मागासवर्गीय आहे तिथे या गोष्टी प्रचलित आहेत आणि मुलींना अजूनही स्वयंपाकघर, भांडी, पलंगाला स्पर्श करण्यास मनाई आहे. या स्थितीत पूर्वीच्या काळात फक्त एकच कापड घालायचे होते आणि आजही अशी अनेक कुटुंबे आहेत ज्यात काही कपडे 3 दिवस वेगळे ठेवले जातात. त्यांना झोपावे लागते, त्यांना स्वतःचे अन्न स्वतः शिजवावे लागते, त्यांना स्वतःची भांडी धुवावी लागतात आणि ठेवावी लागतात. जरी तुम्ही स्वतः जेवण बनवत नसाल तरी अस्पृश्याला जेवण दिले जाते. त्याचप्रमाणे मासिक पाळीच्या वेळी स्त्रीला जेवण दिले जाते. महिला घराच्या वेगळ्या भागात राहतात, त्या जमिनीवर चटईवर झोपतात. म्हणूनच मासिक पाळी ही महिलांसाठी शिक्षेचा काळ बनते.
मित्रांनो, आज आपला देश कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, इंदिरा गांधीजी असोत, कोणीही असो, आपल्या जगात अशा छोट्या छोट्या गोष्टींबद्दल बोलून आपण फक्त महिलांचा अपमान करतो. मित्रांनो, मासिक पाळी ही शिक्षा बनू नये. प्राचीन काळी ती शिक्षा बनली जात असे. तिला वेगळ्या खोलीत राहावे लागत असे, जिथे सूर्यप्रकाश नव्हता किंवा मोकळी हवा नव्हती. मासिक पाळीबद्दल अशी एक समजूत होती की जर एखाद्या महिलेने या काळात लोणच्याला स्पर्श केला तर लोणचे खराब होते. जर तिने पापडाला स्पर्श केला तर ते कुजते. जर तुम्ही झाडांना पाणी दिले तर पाणी सुकते. मित्रांनो, जेव्हा जेव्हा महिलांना मासिक पाळी येते तेव्हा त्या खूप कमकुवत होतात. म्हणूनच जुन्या काळात असे नियम बनवले जात होते. त्यांना बाहेरच्या कामापासून दूर ठेवले जात होते. त्यांना बाहेर फिरण्याची परवानगी नव्हती, कारण यावेळी त्यांच्यावर वाईट नजर आणि वाईट प्रभाव सहज पडत असे. मित्रांनो, यावेळी महिलांच्या शरीरातून अशुद्धता बाहेर पडतात, जी आजूबाजूच्या वातावरणातील तसेच त्यांच्या आजूबाजूच्या लोकांसाठी हानिकारक असते. यामुळे संसर्ग पसरण्याची भीती निर्माण होते. मित्रांनो, असे म्हणता येणार नाही की त्यावेळी त्यांच्या शरीरातून काही विशिष्ट प्रकारच्या लहरी किंवा नकारात्मक ऊर्जा बाहेर पडतात, ज्यामुळे वातावरण दूषित होते. मित्रांनो, ही सर्व मानसिकता ही एक अतिशय चुकीची मानसिकता आहे. आपल्या समाजात आणखीन एक पौराणिक कथा आहे आणि ती म्हणजे मासिक पाळीबद्दल. भागवत पुराणानुसार एकदा देवांचे गुरु असलेले बृहस्पती देव इंद्रावर रागवले. यामुळे राक्षसांनी देवलोकावर हल्ला केला आणि इंद्राला आपले सिंहासन सोडून पळून जावे लागले. इंद्र ब्रह्मदेवाकडे मदत मागण्यासाठी पोहोचला. ब्रह्मदेवांनी इंद्राला सांगितले की त्याला ब्रह्मज्ञानीची सेवा करून पुन्हा बृहस्पतीला प्रसन्न करावे लागेल. इंद्राने मनापासून आणि आत्म्याने ब्रह्मज्ञानीची सेवा सुरू केली, पण त्या ज्ञानीची आई एक असुर होती, म्हणून त्याच्या हृदयात राक्षसांसाठी एक विशेष स्थान होते. देवांना अर्पण केलेल्या हवनाचे साहित्य ते ऋषी राक्षसांना अर्पण करत होते. हे पाहून इंद्राने आपला राग गमावला आणि ऋषींना मारले, कारण इंद्र त्यांना आपला गुरु मानत होता. म्हणून ब्राह्मणांच्या हत्येच्या पापाने इंद्र भारावून गेला. हे पाप एका भयानक राक्षसीच्या रूपात इंद्राचा पाठलाग करू लागले. कसे तरी इंद्राचे स्वतःला एका फुलात लपवले आणि 1 लाख वर्षे भगवान विष्णूची तपश्चर्या केली. विष्णूच्या कृपेने त्याने त्या राक्षसीपासून मुक्तता मिळवली, परंतु ब्राह्मणाच्या हत्येचे पाप इंद्राच्या डोक्यावर अजूनही राहिले. हे पाप त्याच्या डोक्यावरून काढून टाकण्यासाठी आणि त्यांचे राज्य परत मिळवण्यासाठी इंद्राने झाडे, पाणी, जमीन आणि स्त्रियांना त्याच्या पापाचा थोडासा भाग घेण्याची विनंती केली. सर्वांनी सहमती दर्शवली, पण या अटीवर की इंद्राचे पाप घेतल्यावर त्यालाही वरदान मिळावे. पहिले म्हणजे वृक्षांच्या राजाने पापाचा 1/4 भाग घेतला, ज्यामुळे झाडांची खोडं बहुतेकदा नापीक राहतात. वरदान म्हणून इंद्राने सांगितले की कोणतेही झाड स्वतःहून पुन्हा वाढू शकते किंवा स्वतःला पुन्हा जिवंत करू शकते. दुसरे म्हणजे पाणी. जेव्हा पाण्याने इंद्राचे पाप घेतले तेव्हा पश्चाताप म्हणून पाण्याच्या पृष्ठभागावर तयार होणारे फेस किंवा बुडबुडे अशुद्ध झाले. वरदान म्हणून इंद्राने पाण्याला सर्व गोष्टी शुद्ध करण्याची शक्ती दिली. आज आपण गंगा मातेची पूजा करतो कारण आपण पाणी पवित्र मानतो, म्हणूनच आपण प्रत्येक पूजेमध्ये पाण्याचा वापर करतो. तिसरे म्हणजे जमिनीचे पाप, ज्यामुळे जमिनीचे अनेक भाग नापीक होतात. आणि इंद्राने त्याला दिलेले वरदान म्हणजे जेव्हा जेव्हा पृथ्वीवर जखम होते तेव्हा ती नेहमीच धुवून जाते. गुरुला मारण्याचे पाप आणि गुरुशिवाय देव सापडत नाही, म्हणून त्यावेळी महिलांनी मंदिरात जाऊ नये आणि असे मानले जाते की त्यांनी दूर राहावे. मित्रांनो, 26 उत्तर पुराणातील हिमाद्री कांडात आशी पंचमी नावाच्या व्रताची कथा सांगितली आहे आणि या कथेत असे सांगितले आहे की सुमित्रा नावाचा एक ब्राह्मण होता. त्याच्या पत्नीचे नाव जयश्री होते. जयश्री वेदांमध्ये सांगितलेल्या मासिक पाळाच्या नियमांचे पालन करत नव्हती, म्हणूनच पुढच्या जन्मात जयश्रीला कुत्र्याचा आणि ब्राह्मणाला बैलाचा जन्म घ्यावा लागला. मित्रांनो, हे आपले शास्त्र आणि पौराणिक श्रद्धा आहेत. त्यानंतर याला अंधश्रद्धा म्हणता येईल. जेव्हा आपण यामध्ये वैज्ञानिक मतांबद्दल बोललो तेव्हा वैज्ञानिक मतानुसार महिलांना यावेळी संसर्ग होण्याची शक्यता जास्त असते आणि म्हणूनच इतर लोकांना त्यांच्या दुष्परिणामांपासून आणि महिलांना संसर्गापासून वाचवण्यासाठी त्यांना घरातील कामांपासून दूर राहून विश्रांती घेण्याचे निर्देश दिले जातात. मित्रांनो, काळानुसार या गोष्टींचे सकारात्मक स्वरूप बदलते. मासिक पाळी आणि अस्पृश्यतेला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. मासिक पाळीच्या वेळी महिलांना अस्पृश्यांसारखे वागवण्याचे एकही कारण नाही.
आपल्या परंपरेच्या नावाखाली अजूनही असे चालू आहे की अरे, महिलांची मासिक पाळी किंवा साथीची साथ ही एक नैसर्गिक आणि वैज्ञानिक शारीरिक क्रिया आहे. मित्रांनो, आपल्या समाजात महिलांवर लादलेले सामाजिक वननिर्बंध हे शिक्षेपेक्षा कमी नाहीत. विशेषतः जेव्हा एखादा सण असतो तेव्हा अनेकांना दिवाळी पूजा आवडते. अशा परिस्थितीत जेव्हा संपूर्ण कुटुंब एकत्र येते तेव्हा एका महिलेला वेगळे उभे राहावे लागते. सर्वांना कळते की मुलीला मासिक पाळी येत आहे. अशा परिस्थितीत तिला लाजीरवाणेपणाचा सामना करावा लागतो. भक्तांनो, हा कसला प्रश्न आहे? बरेच लोक मला विचारतात की मॅडम, मासिक पाळीच्या वेळी आपण नामजप करू शकतो का? मित्रांनो, एकीकडे मी मानते की देव प्रत्येकात आहे. आपण मानतो की देव आपल्या सर्वांमध्ये आहे, तो नेहमीच असतो. म्हणून जेव्हा आपल्याला मासिक पाळी येते तेव्हा देव कुठे गायब होतो? बरेच लोक मला विचारतात की मासिक पाळीच्या वेळी आपण नामजप करावा की नाही? मित्रांनो, हे उत्तर मला विचारण्यास भाग पाडते. जसे तुम्ही कधीही तुमचे प्रेम, राग आणि द्वेष व्यक्त करू शकता, जसे तुम्ही कधीही तुमच्या मनात चांगले विचार आणू शकता, जसे तुम्ही कधीही तुमच्या जिभेने कडू किंवा गोड शब्द बोलू शकता, तसेच तुम्ही कधीही कुठेही कोणत्याही परिस्थितीत देवाचे ध्यान करू शकता. मित्रांनो, तुम्ही त्याचे विचार करू शकता, तुम्ही त्याचे स्मरण आणि चिंतन करू शकता, तुम्ही त्याचे सिमरन किंवा मानसिक जप करू शकता. तथापि आपल्या परंपरा आणि विधी आपल्या धर्मात मूर्तीला स्पर्श करणे, मंदिरात जाणे, धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होणे या गोष्टींना परवानगी देत नाहीत. मित्रांनो, जर आपण मासिक पाळीच्या वेळी वासना, क्रोध, लोभ, आसक्ती, द्वेष, शत्रुत्व इत्यादी स्वीकारू शकतो तर चांगले विचार करण्यात काय अडचण आहे? मित्रांनो, जेव्हा आपण हिंदू धर्माबद्दल बोलतो तेव्हा या गोष्टी समोर येतात. मी तुम्हाला सांगते की इस्लाम आणि मुस्लिमांमध्येही हेच खरे आहे. इस्लाममध्येही महामारीच्या काळात मुलीला अपवित्र मानले जाते आणि तिला प्रार्थना करण्याची परवानगी नाही किंवा ती कुराणला स्पर्श करू शकत नाही. जेव्हा तिला पहिली पाळी येते तेव्हा मुलीला घराबाहेर काढले जात नाही आणि तिला काय करावे आणि काय करू नये याबद्दल माहिती दिली जाते. सातव्या दिवशी स्नान केल्यानंतर तिला शुद्ध मानले जाते. पण भक्तांनो, आता आपण सर्वांनी ही वाईट प्रथा बदलण्याची वेळ आली आहे. जेव्हा काळ बदलत आहे तेव्हा विचारसरणी देखील बदलली पाहिजे आणि चांगली गोष्ट म्हणजे बदल सुरू झाला आहे, जरी हळूहळू. परंतु अनेक ठिकाणी लोकांना आता हे समजू लागले आहे की या बदलाचे एक मोठे कारण आजच्या नोकरदार महिला आहे आणि दुसरे कारण म्हणजे बदलती कुटुंब रचना. आता पूर्वीसारखी संयुक्त कुटुंबे कमी झाली आहेत, बहुतेक घरे अणु झाली आहेत.
अशा परिस्थितीत जेव्हा घरात फक्त 2-4 लोक असतात आणि एक महिला 3-4 दिवस स्वयंपाकघराचे काम करत नाही, तेव्हा संपूर्ण घर ठप्प होते. आजच्या महिला ऑफिसला जातात, कामही करतात, घराची काळजीही घेतात. आता विचार करा, जर त्यांना मासिक पाळीच्या काळात दर महिन्याला 3 दिवस सुट्टी घ्यावी लागली तर त्या त्यांचे काम कसे चालवतील? त्यांना कोण आधार देईल? इतक्या जबाबदाऱ्या घेणाऱ्या महिलांना अजूनही पूजा करण्याची आणि मंदिरात जाण्याची परवानगी नाही. पण आता आम्हाला आशा आहे की आमच्या मुलींना, आमच्या पिढीला आणि आमच्या आधीच्या अनेक पिढ्यांना ज्या समस्यांना तोंड द्यावे लागले त्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. आणि याचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे कामाख्या देवी मंदिर. हे मंदिर गुवाहाटीच्या नीलाचल टेकडीवर आहे आणि भारतातील सर्वात मोठ्या धार्मिक स्थळांपैकी एक आहे. येथे देवीची तांत्रिक स्वरूपात पूजा केली जाते. कामाख्या देवीला रक्तमाई देवी असेही म्हणतात, म्हणजेच निर्माण करणारी, जीवन देणारी शक्ती. मंदिराच्या गर्भगृहात देवीच्या गर्भ आणि योनीची पूजा केली जाते आणि दरवर्षी जून महिन्यात जेव्हा रक्त स्वतःहून वाहू लागते तेव्हा मंदिर 3 दिवसांसाठी बंद असते, कारण असे मानले जाते की ही देवीची मासिक पाळी आहे. आता भक्तांनो विचार करा, जिथे देवीच्या मासिक पाळीची पूजा केली जाते तिथे त्यांना पूजनीय मानले जाते. आपण मानव तिथे लाच का मानतो? आता वेळ आली आहे की आपण या जुन्या विचारसरणीतून बाहेर पडून आपल्या मुली, बहिणी, पत्नीचा आदर केला पाहिजे. कारण जीवन देणारी व्यक्ती अपवित्र असू शकत नाही, ती स्वतः एक खरी शक्ती आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.